आहे मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत परभणी शहरामध्ये. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची संवाद रॅली अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. दादांचं आगमन अवघ्या 5 मिनिटामध्ये दादांचं इथं आगमन झालेलं म्हणजे होणार आहे. आपण पाहिलं असेल या मराठा आरक्षणाच्या संवाद दौऱ्यामध्ये केवळ मराठा बांधवच नाही तर आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी आहेत. तुम्ही पाहिलं असेल आमच्या कॉलेजला जाणाऱ्या बहिणी असतील त्या सुद्धा या ठिकाणी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. काय नाव आहे ताई तुझं? साधना पोळ. कुठून आली आहेस ताई तू? प्रॉपर परभणीमधून आलेली. कोणत्या वर्गात शिकतेस तू? 10वीमध्ये. मग तुला काय असं वाटतं का की जर आपले सगळे सोयरीची जी मागणी आपण करत आहोत ती जर मागणी पूर्ण झाली आणि आपल्याला जर ओबीसी मधनं आरक्षण भेटलं तर त्याच्यात तुझ्या शिक्षणासाठी फायदा होईल किंवा नाही होईल? भेटायलाच पाहिजे. पण निश्चितच तुला फायदा होईल असं तुला वाटतंय का? निश्चितच ताईचं असं म्हणणं आहे की जेव्हा ती स्पर्धा परीक्षा असेल किंवा नीटची परीक्षा असेल किंवा जेईची परीक्षा असेल, या स्पर्धा परीक्षा ज्यावेळेस ती देईल तर निश्चितच तिला त्या आरक्षणाचा फायदा होईल असं या ठिकाणी तिला म्हणायचं. ताई, तुझं काय नाव आहे?
सायली पवार.
सायली पवार. तुम्ही डोंगरताळ्यावरनंच आलेलात का? नाही, प्रॉपर परभणीचे आहेत.
नाही,
बरं, तुम्हाला कसं वाटलं की तुम्ही जर पाहिलं असेल, तुम्ही कोणत्या वर्गात शिकता? 11वीला. सायन्स नीटची, म्हणजे 11वी सायन्स आणि नीटची प्रिपरेशन या ठिकाणी तुम्ही करतायत.
नीट.
मग तुम्हाला असं म्हणजे माझं इन्फॉर्मेशननुसार सध्याचा वेळ तुमचा खूप व्हॅल्युएबल आहे 11वी 12वीचा. मग तुम्ही एवढा महत्वाचा वेळ सोडून सुद्धा या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होत आहे, तुम्हाला असं वाटत नाही की तुमचा वेळ वाया जातोय म्हणून?
नाही, बिलकुल नाही.
का?
आरक्षण खूप गरजेचं आहे आमच्यासाठी, कारण की जर आम्हाला आरक्षण भेटलं तर आमची जी लाईफ आहे ती सरळ होईल ना, त्या आमच्या आई वडिलांचा पैसा लागणार नाही जास्त.
अगदी बरोबर आहे. ताईचं असं म्हणणं आहे की दादा जर या ठिकाणी पूर्ण समर्पण करत असतील, वेळ देत असतील, 10 महिने झालं मागच्या या ठिकाणी कंटिन्यूस ते लढा लढत आहे, तर आपण एक दिवस समाजासाठी, आपल्या जातीसाठी आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी जर घालवत असू तर या ठिकाणी याच्यामध्ये काही चुकीची गोष्ट नाही आहे. ताई, तुझं काय नाव आहे? तू हिची बहीण आहेस का? म्हणजे सोबत आलेली आहेस का? तू परभणीचीच आहेस? डोंगर तळ्यावर आलेले का? तुमच्या सोबत आलेले आहेत? तुमची मुलगी आहे. तू काय करतेस? 9वीला आहे का? बघा, 9वीची मुलगी सुद्धा या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होते, तर सरकारने समजून घ्यावी. आणि कृपया सरकारला विनंती करतो, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एक मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला या ठिकाणी हात जोडून कळकळीची विनंती करतो, बाबांनो, या गरजवंत गोरगरीब मराठ्यांचा विचार करा. आम्ही काही मूर्ख नाहीये, तेवढा लाखोच्या संख्येत येणं ही काही आमची हौस नाहीये, ही आमची मजबुरी आहे. त्यामुळे कृपया तुम्ही आमच्या जे दुःख आहे, आमच्या ज्या यातना आहेत या समजून घेण्याचा या ठिकाणी कृपया प्रयत्न करावा आणि 13 तारखेच्या आत सगळे सोयरीची या ठिकाणी अंमलबजावणी करावी, नाहीतर आम्हाला या ठिकाणी मराठ्यांना आम्हाला वेगळ्या पद्धतीने आमच्या मागण्या. आणि पहा, आमच्या ताईचं म्हणणं आहे दादांनी एकदा मुंबईला
नाही गेलं तर मुंबईला निघणार.
बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की जर 13 तारखेपर्यंत सरकारने अंमलबजावणी नाही केली, जर गरज पडली मुंबईला जायची तर या ठिकाणी संपूर्ण तुम्ही सगळ्या
आरक्षण आहे ते मिळणारच.
पहिल्या वेळेस आले नव्हते आमच्या इथून, आता पूर्ण बाहेर निघणार आहेत, गडी निघणारच नाही तो म्हणाले ना, गडी निघणारच नाही.
काका सुद्धा आलेले आहेत सोबत आणि तुम्ही पाहिलं असेल की सगळे जण या ठिकाणी माता भगिनी सुद्धा मुंबईला यायला तयार आहेत, पण सरकार आपल्याला मुंबईला येऊ देणार नाही. सरकारला आपली मागणीच मान्य करावी लागेल.
सरकारला कळकळीची विनंतीच आहे की मुंबईला येऊच देऊ नये म्हणून आम्हाला.
बिलकुल आपण येणार नाही.
13 तारखेच्या अगोदरच अंमलबजावणी करावी.
आपण एवढ्या ताकदीने जर एक
एकदा फसविलंय, एकदा फसविलंय मुंबईला जाऊन.
आता फसवण्याची हिंमत करणार नाहीत, कारण सगळे मराठा बांधव एकत्र आलेले आहेत आणि आमच्या एकजुटीमुळे आम्हाला
फसवलं तर परिणाम भोगल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
निर्दय सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
निर्दय सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
तुमचं आमचं नातं काय?
तुर्तासा थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. तुर्तासा जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
तुर्तासा थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख.